झाल्या तिन्ही सांजा करुनी सांजवात, झाल्या तिन्ही सांजा करुनी सांजवात. वाट पाहते मी ग येईल लक्ष्मी घरात, वाट पाहते मी ग येईल लक्ष्मी घरात. झाल्या तिन्ही सांजा करुनी सांजवात, वाट पाहते मी ग येईल लक्ष्मी घरात, वाट पाहते मी ग येईल लक्ष्मी घरात. माझ्या ग अंगणात तुळशीचा थाट, निरंजनी ग लावते मी तिच्या वृंदावनात. माझ्या ग अंगणात तुळशीचा थाट, निरंजनी लावते ग मी तिच्या वृंदावनात. झाल्या तिन्ही सांजा करुनी सांजवात, वाट पाहते मी ग येईल लक्ष्मी घरात, वाट पाहते मी ग येईल लक्ष्मी घरात. देवाच्या देवऱ्यात लाविते ग मी समाई, लक्ष्मी माझी आई येईल घाई घाई. देवाच्या देवऱ्यात लाविते ग मी समाई, लक्ष्मी माझी आई येईल घाई घाई. झाल्या तिन्ही सांजा करुनी सांजवात, झाल्या तिन्ही सांजा करुनी सांजवात. वाट पाहते मी ग येईल लक्ष्मी घरात, वाट पाहते मी ग येईल लक्ष्मी घरात. उदबत्तीचा सुवास झाला ग घमघमाट, रांगोळीने केली दाटी काढली ग पायवाट. उदबत्तीचा सुवास झाला ग घमघमाट, रांगोळीने केली दाटी काढली ग पायवाट. झाल्या तिन्ही सांजा करुनी सांजवात, झाल्या तिन्ही सांजा करुनी सांजवात. वाट पाहते मी ग येईल लक्ष्मी घरात, वाट पाहते मी ग येईल लक्ष्मी घरात. धन्यवाद.